उमेश सर, सगळ्यात आधी thank you. जगणं म्हणजे काय सगळ्यांनीच शिकवलं, पण जगायचं कसं हे तुम्ही शिकवलं. जन्म होणं हे आपल्या हातात नसतं, पण त्या जन्माचं सार्थक करणं मात्र आपल्या हातात असतं, हे आम्ही तुमच्याकडूनच शिकलो. आई वडील आमच्यासाठी जे काही करतात ते त्यांचे कर्तव्य नसून त्यांचे कष्ट आहेत, याची जाणीव तुम्हीच आम्हाला करून दिली. तुम्ही आम्हाला फक्त यशाची वाट नाही दाखवली, तर त्या वाटेवरती सरळ मार्गे चालायलाही शिकवलं. जर का आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर फक्त ज्ञान असून काही उपयोग नसतो, पण त्या ज्ञानासोबतच संस्कारही तितकेच महत्त्वाचे असतात, हे तुम्हीच आम्हाला शिकवलं. कळत नकळत खूप काही शिकवलं आम्हाला. मराठी भाषेचं सुंदर असं वर्णन करून दिलं. शिक्षणासोबत आवडीनिवडीही किती महत्त्वाच्या असतात याचीही जाणीव करून दिलीत आम्हाला. स्वप्नांच्या मागे धावायला शिकवलं, हार न मानता कष्ट करायला शिकवलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवायला शिकवलं. Thank you.